Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर आज आपण मेंदूवडे बघणार आहोत. ते सुद्धा पोह्यापासून हे मेंदूवडे बनवून तयार होणार आहे आणि हे झटपट होतात. नेहमीच आपण उडद डाळीपासून मेंदूवडे बनवत असतात, पण त्याला रात्री उडद डाळ भिजत ठेवा, मग सकाळी मिक्सरला फिरवून घ्या, हे सर्व करण्यापेक्षा एकदा ह्या पोह्यापासून मेंदूवडे नक्कीच बनवा. झटपट होतात, तेवढेच ते कुरकुरीतसुद्धा होतात आणि खायलाही तेवढेच खूप छान लागतात. इथे तुम्ही बघू शकतात की मेंदूवडे किती छान असे कुरकुरीत झालेले आहे आणि ह्याची चवसुद्धा खूप अप्रतिम असते. चला मग इथे आपण कुरकुरीत पोह्यापासून मेंदूवडे बनवण्याच्या आधी आपल्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनीसुद्धा हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या. इथे एक वाटी पोहे घेतलेले आहे. घरी जे पोहे असतील पातळ जाड ते तुम्ही इथे घेऊ शकतात. इथे तुम्ही बघू शकतात की इथे मी एक वाटी असे पोहे घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पोहे टाकून घ्यायचे आहे आणि हे पोहे आपण 4-5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यावर काही असेल तर ते निघून जाईल. आणि इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने पोहे 4-5 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. पोहे स्वच्छ धुवून झाल्यानंतर ते पाणी टाकून 5 मिनिटांसाठी तसंच भिजत ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं झाल्यानंतर त्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेले आहे आणि त्यातलं पूर्ण पाणी हे काढून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही बघू शकतात की इथे कसं पोह्यांमध्ये पाणी दिसत आहे, तर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी पोह्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की पोह्यामध्ये कुठेच पाणी हा दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने पोह्यामधलं सर्व पाणी हा काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहे. 5 मिनिटं पोहे पाण्यात भिजून ठेवल्यामुळे पोहे छान असे भिजले जातात. अशा पद्धतीने इथे एका बाउलमध्ये पोहे काढून घेतलेले आहे आणि हलक्या हाताने हे पोहे असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की अशा पद्धतीने हे पोहे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये पाणी न वापर करता इथे पोह्यांचं असं छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा त्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व टाकायचं आहे.
त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, धनिया पावडर, गरम मसाला आणि चिली फ्लेक्स इथे टाकायचं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित टाकून झाल्यानंतर त्यामध्ये गरम मसालासुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला गाजरसुद्धा ह्यामध्ये घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये भाजीपालासुद्धा टाकू शकतात. त्याचप्रमाणे इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जर पाण्याची आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने इथे छान असं मिक्स करून झालेले आहे. आणि त्यानंतर त्या मिश्रणाचा छोटा गोळा घेऊन हाताच्या साहाय्याने व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि त्याला छान असं मेंदूवड्याचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला मेंदूवड्याचा आकार नाही द्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याला आकार देऊ शकतात. अशा पद्धतीने इथे मी सर्व पोह्याचे मेंदूवडे अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात की आपलं मिश्रण हे छान झालेलं आहे आणि व्यवस्थित इथे मेंदूवडेसुद्धा बनवून तयार होत आहे. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं चाट मसालासुद्धा घालायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे मेंदूवड्याला खूप छान अशी चव येते. इथे तुम्ही बघू शकता की खूप सहजरित्या इथे मेंदूवडे हे बनवून तयार होते, कारण ह्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्यामुळे मेंदूवडे हे छान बनवून तयार होते. त्याचप्रमाणे त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं तरीही मेंदूवडे छान बनवून तयार होतात. अशा पद्धतीने इथे सर्व मेंदूवडे हे बनवून तयार झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकतात की किती सुंदर असे मेंदूवडेला आकारसुद्धा आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. त्यानंतर एका साईडला आपण गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढई व्यवस्थित गरम करून त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. मेंदूवड्यासाठी तेल हा व्यवस्थित गरम झालेला पाहिजे. इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक करून आता आपण पोह्याचे मेंदूवडे त्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे मेंदूवडे मंद आचेवरच तळून घ्यायचं आहे. एका बाजूने 4-5 मिनटं झाल्यानंतर ते दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपले पोह्याचे वडे जे आहेत ते तेलामध्ये तुटलेले नाही आहेत. जर तुम्ही व्यवस्थित ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि पोह्यामधलं सर्व पाणी काढून घेतलं तर व्यवस्थित हे मेंदूवडे बनून तयार होतात. अशाच पद्धतीने इथे आता आपण दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहे. आणि खरंच हे मेंदूवडे खूपच खायला छान लागतात.
आणि हे पोह्यापासून हे मेंदूवडे झटपट बनवून तयार होतात. अवघ्या 10 मिनिटात हे बनवून तयार होतात आणि त्याला रात्रभर भिजवून ठेवण्याचीही पण काही गरज नाही आहे आणि मिक्सरलाही फिरून घेण्याची पण गरज नाही आहे. त्यामुळे हे असे झटपट बनवून तयार होतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या मेंदूवड्याला खूप छान असं रंग आलेला आहे आणि ते कुरकुरीतसुद्धा झालेले आहे. अशा पद्धतीने तळून घेतल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की आपले मेंदूवडे दिसायला खूप छान दिसत आहे. अशाच पद्धतीने हे कुरकुरीत मेंदूवडे करून घ्यायचे आहे आणि इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे इथे मी सर्व मेंदूवडे अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पोह्यापासून मेंदूवडे बनवून खाल्लेले आहेत का हे नक्की कमेंट्स करून सांगा. जेव्हा तुम्ही सकाळी खूप घाईत असतील आणि तुम्हाला छान असं नाश्तासुद्धा बनवायचा आहे तर हा एक खूप छान असं ऑप्शन आहे. पोह्यापासून हे असे मेंदूवडे बनवून तुम्ही नक्कीच तुमच्या घरच्यांना छान असं नाश्ता तुम्ही देऊ शकतात. तर इथे अशाच पद्धतीने आपण सर्व व्यवस्थित कुरकुरीत असे मेंदूवडे हे तळून घेणार आहोत. आपला अजून एक चॅनल आहे डेली ब्लॉग विथ पायल, हे चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तिथे तुम्हाला रोजचे डेली ब्लॉग बघायला मिळतील. अशाच पद्धतीने इथे आपले सर्व मेंदूवडे हे तेलामध्ये कुरकुरीत असे तळून झालेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या मेंदूवड्याला छान असं रंग आकार हा आलेला आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीचे छान छान रेसिपी बघायचे असतील तर नक्कीच आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे आपले कुरकुरीत असे पोह्यापासून मेंदूवडे हे तयार झालेले आहे आणि हे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा हे खाऊ शकतात. आणि खरंच हे मेंदूवडे खायला खूप छान लागतात. ते तुम्ही कितीही वेळेनंतर खाले तरी हे तुम्हाला मेंदूवडे कुरकुरीतच खायला मिळतील. चला मग तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीचे पोह्यापासून कुरकुरीत मेंदूवडे बनवा आणि खा. चला तर मग मी सुद्धा आता मस्त गरमागरम मेंदूवडे नारळाच्या चटणीसोबत खाऊन घेते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.